पिरेम झालं जी झालं जी पिरेम.
अगं ताई, दे ना लवकर जेवायला.
अरे हो, थांब थोडं, देते लगेच. घे.
ताई, येतो मी.
हो हो, सांभाळून जा आणि चांगला लिही पेपर, नाही तर त्या किसनाच्या नादी लागून होशील फेल.
हो हो, तू बी जा सांभाळून. चल जातो मी. अरे रावल्या, आवरलं का नाही? घाल ना लवकर. ए, घरी कशाला आला रे तू? तुला माहित नाही का माझी बहीण किती चिडचिड करते तुझ्या नावानं?
काय झालं?
चल लवकर.
मला काय माहिती असं.
का ग पूजा, आलीस? बस इथं. का ग पूजा, आज एवढ्या लवकर कस काय?
अगं ते आज माझ्या भावाचा पेपर होता, मग त्याला आवरून दिलं आणि घरी काय करू म्हटलं म्हणून आले लवकर.
हो का, बरं.
अगं तुझा पण पेपर आहे ना आज, तुला नाही जायचं का?
हो, आता ड्रेस चेंज करायचा आहे आणि निघायचं आहे लगेच.
अच्छा.
काय ग पूजा, आल्यालाच गप्पा मारायला बसली? घरात कामं पडलेत ना, आम्हाला बाहेर जायचंय, हिलाही पेपरला जायचंय. जा ते कपडे धुवून घे.
हो हो मालकीन.
तुला नाही आवरायचं का? पेपर आहे ना, आवर लवकर.
हो हो, आवरायचं आवरायचं.
यार, पेपरचा वेळ पण झाला आणि ही शालू येईना राव.
अरे यार, हे शालू आणि गाडी का लुटते? ए शालू, काय झालं?
गाडी पंक्चर झाली. घरी फोन लावला तर सगळ्यांची कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर.
पेपरचा टाइम पण झाला. इथं ना जवळ माझ्या मित्राचं गॅरेज आहे, तिकडं नेतो, मग त्याच्याकडून गाडी घेऊ, जाऊ आपण वाटल्यास पेपरला. दाखव बरं.
तुझ्या मागे फिरून राणे याड तुझ लागल, साज रंगली हिरान पिरतीच फुलल. तुझ्या मागे फिरून राणे याड तुझ लागल, साज रंगली हिरान पिरतीच फुलल. पाकिट मध्ये फोटो तुझा वागतोया, चोरून लपून छपून तुला बघतोया. पाकिट मध्ये फोटो तुझा वागतोया, चोरून लपून छपून तुला बघतोया, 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 बघतोया.
शंकर दादा, ही गाडी पंक्चर झाली, पेपरचा टाइम झाला माझा, आणि जर ही गाडी पंक्चर काढेपर्यंत वेळ खूप होऊन जाईल. तुमची गाडी द्या ना मला. ठीक आहे, ठीक आहे, गाडी चाबी काय काय येतो.
तुझ्या मागे फिरून राणे याड तुझ लागल, साज रंगली हिरान पिरतीच फुलल. तुझ्या मागे फिरून राणे याड तुझ लागल, साज रंगली हिरान पिरतीच फुलल.
अगं वर्षा, तयारीच तर केली ना, का नुसती मामाच्या गावाला फिरायला गेली होती?
अगं मी मामाच्या गावाला खूप मजा केली. जास्त अभ्यास तर नाही केला, पण झालेला आहे बऱ्याचपैकी.
अगं गायत्री,
किती अभ्यास करणार आता, पाठ झाला ना तर ठीक आहे.
अरे ऐका, मी काय म्हणते की आपण दोन टाइम, दोन नाही तर एक टाइम सुद्धा निदान आपल्या आई बापासाठी अभ्यास करायला पाहिजे, हो की नाही? हो, काय वाटतं तुला?
त्यांच्यासाठी तरी केलाच पाहिजे.
कधी म्हणता का ते आपल्याला की तू काम कर का काय? फक्त एवढंच सांगता की तू एक टाइम अभ्यास तर कर.
हो बरोबर आहे, बरोबर आहे तिचं. पण हे काय घेऊन आलीस तू? मला म्हणती अभ्यास करायचं.
तू आम्हाला सांगते आणि तू स्वतः अभ्यास.
अरे काय सांगायचं, डोक्यातच जात नाही माझ्या.
हो, असं अभ्यास करायला बसलं ना डोळ्यासमोर ते शब्द नसतात असे.
हा ना, बरोबर आहे.
बरं चला जाऊ द्या, हॉलमध्ये बघू काय.
का रे सुने, नवीन मोबाईल घेतला म्हणे तू?
आत्ता गेला सुट्ट्यामध्ये.
नुसता मोबाईलच घेतला का अजून काय केलं?
अरे अभ्यासात लागला होता ना, अभ्यास अभ्यास काही केला नाही झाला त्याच्यात.
अभ्यास अभ्यासासाठी मोबाईल घेतला तू?
अरे अभ्यास तर नाही केला, पण काल रात्री काय केलं, युट्यूबवरती ना कॉपी कशी करते शिकलो त्याच्यामध्ये.
नुसतं कॉपी करायला शिकलाय का जवळ पण घेऊन आलाय?
नाही, राहण्याची विसरलो.
हे घे,
ए मला दे.
पाड ना.
आण ना लवकर.
तो आणला असेल ना काही? तो आणलं नाही का रे? डबल डबल त्याला काही डबल डबल बस झाले नाही. डबल लागते.
अय, चल टाइम झाला, चला नाही चल. रम्या चाल लवकर चल.
मामा, आज एक बी पोरगा कॉफी घेऊन आतमध्ये गेला नाही पाहिजे. एकदम कडक चेक करायचं, एकालाही बिन कॉफीचं जवळ द्यायचं नाही. मी इथंच थांबतो. हो.
कॉपी वगैरे काढून ठेवा तिथं. कॉपी वगैरे काढून ठेवा. कॉपी एक बी मध्ये जाता कामा नये.
अरे यार, ते घाबऱ्या दिसा नाही.
अरे या छोट्याशा दरवाजात कसा येतो? त्या दरवाजा मोठा करावा लागेल आपल्याला.
भाऊ रम्या, तुला माहिती आहे का, त्यांनी काल असा पदार्थ खाल्ला.
घाबरेनी?
हो, आणि त्याची अवकळा अशी झाली की त्याची त्याला माहीत भाऊ, त्याला इतकी जोरात लागलेली आहे, त्याला जमानाच नाही भाऊ.
अरे यार,
आणि असं वाटतंय मला त्याची चड्डी ना अर्धी पिवळी झालेली असणार.
चड्डी सांभाळत होता का
मला काय घेणं भाऊ, त्याचा प्रश्न, पण मला तर वाटतंय तो येऊ शकत नाही पेपरला.
अरे नाही आलं नापास होऊन ते.
नाही नापासून भाऊ, ग्रॅज्युएशन मध्ये डबल पेपर देतात ना रे.
पण देतात, पण मग आपल्या बरोबर असलं म्हणजे आपल्याला जसं कॉन्फिडन्स असतो.
ते ना भाऊ, त्याच्या भावना त्याच्या वेदना त्याला माहित ना भाऊ.
अरे तू मित्र त्याचा, तू सांगा त्याला काय खायचं काय नाही खायचं.
ही नैसर्गिक आपत्ती आहे, कधी पण येऊ शकते. मी काय करणार?
अगं आमचं गाव खूप लांब आहे ना, तर ॲटो पण नाही लागला आज आणि बस पण नाही लागली बघ. हा, काही आणलं का तू?
हो, आणले ना मी.
हो का, थोडीफार मदत कर मला.
थोडी काय, पुन्हा पेपरच दाखवतो तुला.
त्या घाबऱ्याला मारा गोळी. ते बघ आपले संजय जाऊ देणार तिकडं.
अरे आले तू मग.
हा बघ ना.
ए भाई शांत, हा मला काय करायचंय, आली तर येऊ दे. काय भाऊ?
हे चंद्यान शालू कुठं अडकले असते रे, अजून आलेले नाही. पेपरची वेळ पण व्हायला आली.
तू काळजी करू नको रे, येतील ते. चंद्या का साधा सुद्धा वाटला होय रे तुला? चंद्या म्हणतात त्याला चंद्या, शालू पटेल्याशिवाय राहणार नाही तो.
अरे हो, पण आता लोक यायला पाहिजे होतं ना, पेपरची वेळ पण होत आली.
जाऊ द्या ना, तुम्हाला काय एवढं, आला तर आला, नाही नाही आला.
ए आला तर आला, नाही आला आमचा जीवलग मित्र आहे तो, येईल आता.
तो जर नाही आला ना, आम्ही पण पेपर नाही देणार डायरेक्ट, त्याच्यासोबतच देऊ पुढच्या वर्षी. तुला काय वाटलं, आले जसे मित्र आहे काय? आले आले वाटतं, आले वाटतं. अरे ह्यो तर गबरे, ह्यो तर गबरे आला वाटतं.
दरवाजा लावून यायची काय गरज होती रे?
मास्तरनं सांगितलं दरवाजा लावून येतो, पोरं मस्ती करते.
हो चल चल, सांभाळून काहीच नाही, तोडशील ते पण. काय करून आला रे?
घाबरे पेपर लिहू रे ना, पेपर लिहू. काय चौ चौ करा तुला काय केलं काय नाही केलं. पैसे गपचे पैसे तुला काय माहिती आहे तुला? हा,
पेपर द्यायला आले ना?
हो सर, हो सर.
करायचे नाही. आणि आता सांगून ठेवतो, कोण जर कॉपी सापडली, कोण बोललं?
आठवल्या.
तुला काही डोकं आहे का? तू हालत पाय हा डोक्याचा वापर काय? पेपर आला ना तू, पेपर लिहिणार का ओरडणार? पेपर लिहिणार ना? जेवढं सांगितलं तेवढं ध्यानात राहू दे. तुझे आई वडील काय करते काय नाही, हो तुला समजत नाही का? कोणासाठी चाललंय सगळं? धिंगाणा करायला तू वर्गामध्ये. हा चला आता सगळ्यांनी आपल्या आपल्या रोल नंबर प्रमाणे बसून घ्या बरं पहिले, सगळ्यात पहिले.
हो सर, चालेल.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपण पेपरला आलो बरोबर. आता सांगतो, ज्याच्याकडे काही कॉफी वगैरे काही असेल समोर आणून ठेवायचं. नंतर एक तास पेपर देणार नाही. ऐकू आलंय का?
हो सर. हो सर.
नंतर एक तास पेपर देणार नाही, एक तास. नंतर परत म्हणायचं नाही सर पेपर द्या, अमकं द्या, काही देणार नाही. आता जे असेल ते तिथं आणून ठेवा. चला पटापट.
सर प्रश्नपत्रिका आणली अजून.
देतो.
ते चार विषय काढून
नाव लिहायचंय का?
हे आवाज नको. हा या या. पेपर घ्या तुम्ही. बस.
तरी ना सगळेच पेपर घेतले.
ए कोण आहे?
एकच घेणार का?
एकच घ्या.
सर एक
आठवी सर.
नाही ते बघ चंद्या आला.
हा आता या या या.
चंद्या,
काय वेळ आहे?
ए चंद्या,
पेपर आहे ना, माहिती आहे ना?
सॉरी सर,
चंद्या आला.
पेपरच्या 15 मिनिटं पहिले यायचं.
गाडी पंक्चर झाली.
बरं चला घ्या पेपर. बस इथं. इकडे बाळा, थोडा वेळ एकमेकात बघू नका. चल.
सर याच्याकडे चिटिंग आहे सर, मी आत्ता बघितली.
ए
कशाला चिटिंग करतो रे? ज्यांनी एवढं
हो नाही हो सर.
सर चेक करायला आहे.
कुठे आवाज? आवाज
सर मला दिसली म्हणून म्हटलं सर तुम्हाला.
दाखव दाखव.
नाही
सगळ्यांना सांगितलं याच्याकडे.
शांत राहा आपल्या आपल्या पेपरला.
सर, ठीक आहे सर.
काय कर बाळा, काय
ठीक आहे, ठीक.
बस खाली, काही आवाज नको रे. दे ना भाऊ काहीतरी.
हो नागपुरे साहेब, तुम्हाला मॅडमला बोलावलं.
नाक मामा, मी नागपिळे नाही, नागतोडे.
कोण बोल राहिले?
हा काय, चला.
चंद्यानं काहीतरी जुगाड करायला वाटतो, म्हणून बघ ना दोघं जोडीनं आले.
माया टीचर मॅडम.
हा, आता कॉपी केलं नाही. काही चंद्या, चंद्या ते नाही यार, ते
चंद्या, तुझ्याकडे काही असेल तर दे मला.
तुझ्याकडे काय असेल तर देऊन द्या मला, माझ्याकडे तुझ्याकडे आहे, हे घे. जा.
अरे पण नाव कोणाचं लिहिलंय ते तर बघ. अरे पेपरात काय नाव लिहायचं असतो का? फक्त रोल नंबर टाकायचा असतो. काय करतोय तू?
तू मला नको सांगू, मी शालूचं नाव लिहि, माझं नाव लिहि नाही काय सांगू, विचारतो मी करतो. सर येऊन जातील सर.
ए, रावल्या, काय म्हणतोय तो? सगळं कॉपी केलं ते टाकलं त्यानं.
काय लिहिलं का?
जेवढं येतं तेवढं लिहिलं.
प्रश्न तिसरा झाला,
नाही.
चौथा.
ए, चंद्या, आम्हाला ते नाही यार.
प्रश्न तिसरा नाही, प्रश्न चौथा.
अरे काय ते सगळ्या कॉपी तिला देऊन टाकल्या. काय पेपरात काय झुंझुना लिहायचा वय रे? घे तिच्याकडून परत कॉपी पुऱ्या.
ए चंद्या यार, तुझ्यामुळे आम्ही पण अभ्यास नाही केला. जे आणलं होतं ते सगळं तिकडे दिलं, आम्ही तुझ्या भरोश्यावरती आलो, काहीच नाही आणलं.
तुझा पेपर कोरा दिसतो इथं.
माझा पेपर कोरा राहू द्या, तुम्ही जा यार.
आणि आमचं काय?
हे पाय बरं.
लिहिणार काय पण बरं हां जाऊ,
किती कुठे गेलं बघतो मी. आम्ही आमच्या गहू कडून घेऊ ना, गहू कडून घेतो आम्ही.
चल आम्ही बघून घेऊ तुला.
निघा.
हे गहू तू लिहिलंय का? मला बी दाखव ना थोडं.
ये लवकर.
ए तुला नाही लिहायचं का?
हो. मला सांगायचं ना रे?
आता सांगितलं काय तुला?
हा सांग, तिसऱ्याचं काय? हा झालं का? नागपुरी सर येतील आता, चल.
ए दुर्गेश, जा, सर आले वाटतं, तू तुझ्या जागेवर जाऊन बस.
आली सर.
हो.
पेपरची वेळ झालेली आहे, आता मी पेपर जमा करणार आहे. काय चला आणि पेपर पटापटा, चला पटापट
Sir roll number 2 sir, हे लास्ट लिहिले.
पेपर घ्या, चला पटापट. कोण राहिलं?
सर मी जाऊ घरी.
सगळ्यांनी आता एक एकाने बाहेर चालायचं, चला पटापट चला.
निघायचंय. एक राहिला. चंद्या सध्या लय भारी भरायला लागलाय, एक पण कॉपी आपल्याला दिली नाही, सगळ्या सगळ्या कॉप्या त्या शालूला देत बसला.
जाऊ द्या किसन्या, मुलीच्या भानगडीत कोणी पडला ना तो असंच करतो यार.
तो बघ तो येतोय आता ना, त्या सोबत बोलायचंच नाही डायरेक्ट, काही पण झालं तर. येऊ दे त्याला, येतोय तो आता, येऊ दे त्याला, बोलायचंच नाही त्यासोबत, काही झालं तर नाही बोलायचं.
का रे, केव्हाच शोधतोय मी तुम्हाला इकडे तिकडे, आणि इकडे कशाला येऊन बसले? ए अरे मी काहीतरी बोलतोय ना.
अरे जा, नाही बोलायचं आम्हाला तुझ्यासोबत, जा तुझ्या त्या शालूपाशी जा आणि तिच्यासोबत बोलत बस. आता कशाला आला आमच्याकडं?
बस काय यार, यार खरं सांगू का, ती मला खूप आवडते यार. तिला पाहिलं ना इतकं भारी वाटतं मला की असं वाटतं की तिलाच बघत राहावं. आणि ती दिसली की असं वाटतं की डायरेक्ट घट्ट मिठी मार. यार लय आवडते यार मला ती. तिला जर बोललो नाही ना तर माझ्या जीवाला कसमस होतं. काहीतरी करा तुम्ही, मला ना ती पाहिजे रे.
मायला आपली या इतके दिवसाची यार, तिच्यासमोर काहीच नाही का रे? इतकं कसं प्रेम झालं रे तुला तिच्यावर चंद्या?
यार काय सांगू, काही झालं ना मला तिच्याशीच लग्न करायचं आहे आता.
अजून चड्डीतून निघला नाही आणि चालला लग्नाच्या गोष्टी करू राहिला. अरे ती शालू आहे, ती तुझ्या हाती नाही लागणार. चालला तिला मला लग्न करायचंय म्हणे तिच्याशी, काय बी.
शालिनी मॅडम आपले साहेबावर फिदा झालेले हो, कसे बसले जसे नवरा बायको.
दोघाचा जांगड गुत्ता. आता चंद व्हायचं तर जमलं हो, पण ती गव आहे ना ती आपली होणार हा. जर तिच्याकडे कोणी बघितलं ना तिचा डायरेक्ट डोळेच काढून घेईन मी. हा
चल चल घरी. आरशात तोंड बघितला का? अरे ती शेंबडी सगुना पण याला नाही पटायची आणि चालला गयूला पटवायला.
मायाला म्हणजे तुमचं चालू द्या आणि आम्ही तसंच राहायचं का? अरे लय मनापासून प्रेम करतो यार मी त्या गहूवर. तुला माहिती का, मी ते पेपर सोडून दिला आणि तिच्याजवळ जाऊन बसलो होतो, एकटक तिच्याकडे बघत होतो.
आणि यार मला विश्वासच बसत नाहीये, ती शालू ना माझ्या मागे बसली होती आणि तिनं खांद्यावर हात ठेवला. मला इतकं भारी वाटत होतं, बाप मी डायरेक्ट पागल होणार होतो, पागल डायरेक्ट. असं असं करत होते ना, कसं बसं होत होतं, असं वाटत होतं करंट लागतंय, करंट 440चा झटका. अरे
गाडी बी बघ ना, सायकल घ्यायची नाही यायची अवकात आणि आला आराम पाय घेऊन, कोणाचे मागून आणले कोणाचे नाही.
तिची गाडी पंक्चर झाली होती.
तोच केली असणार.
काय पण बोलतो का, झाली असेल ती, मी नाही केली पण, पण बरं झालं तिची गाडी पंक्चर झाली.
खरं सांग मग
हा ना,
म्हणजे माग बसून आली.
हा
हा
हा म्हणूनच तरी म्हटलं हे दोघं एकाच गाडीवर कसं काय आले.
अरे बा.
काही करा बुवा आता, आता तिच्याशिवाय काय मला काय करमना. ती राहिली तर मी आहे.
आता तू टेन्शन न घेऊ, तुझा बी फिक्स होणार आणि माझा बी फिक्स होणार. यार राहू दे असं, चल घरी आता जाऊ आपण बघू.
चला ऐ ऐ ऐ ऐका ना, मला या नाच वाटतंय, नाचा थोडं. चला
बिना चपलीचा घालता का?
मला लक्षच नाही, मला डायरेक्ट चालू शिवाय काही सुचत नाही आता. फक्त चालू आणि चालूच पाहिजे आता बस.